नमस्कार, माझं नाव शेखर सावदेकर. मी आज मिलिटरी खडकी हॉस्पिटल येथे प्लॅटिनम जुबली झाली, त्यानिमित्ताने आजच्या विंटेज आणि क्लासिक इव्हेंटमध्ये भाग घेतला होता. डॉक्टर संबित पटनाईक यांच्या गायडन्सखाली हा आजचा इव्हेंट होतो आहे. साधारण 40 ते 50 गाड्या आजच्या इव्हेंटमध्ये भाग घेतलेला आहे. तर मी 1942ची Ford Jeep second world वॉरची ही गाडी साधारण मी 22 वर्षापूर्वी जबलपूरला एका कामासाठी गेलो होतो, तर तिथे मी बघितली आणि त्यावेळेस ती घेतली. तर तिचा शेप त्यावेळेस खूपच ॲव्हरेज होता. मग आल्यानंतर मग मी विकत घेतल्यानंतर खूप एफर्ट्स घेतले चांगलं बनवणे, अप टू the mark बनवण्यासाठी, चांगले रिस्टोअर केली. या गाडीबद्दल नंतर अजून डीप माहिती घेतली की जी आधी नव्हती. पण ही गाडी घेण्याचं कारण असं की 9वी 10वीत असताना मी जर कुठली पहिली गाडी चालवली असेल तर ही गाडी चालवली, त्यामुळे या गाडीची आवड त्यावेळेस निर्माण झाली. या गाडीची स्पेशालिटी अशी आहे की अमेरिकेने वर्ल्ड वॉरसाठी व्हेकल पाहिजे युद्ध करण्यासाठी म्हणून इंट्रोड्यूस झालेले आहेत. त्यावेळेस 3,63,000 गाड्या बनल्या गेल्या. त्याच्यानंतर ते प्रोडक्शन थांबलं, त्यामुळे आता जगभर तेवढ्याच गाड्या आहेत आणि मग काही बंद आहेत, काही चालू आहेत. फॉर्च्युनेटली ही मला चांगली मिळाली गाडी. मुख्य म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये हीट जर जनरेट व्हायची आणि गाडी बॉईल व्हायची, तर त्यावेळेस कॉर्पोरेटर पेट घ्यायची चान्सेस खूप असायचे. गाडी न थांबता ती आग विझवायची कशी, म्हणून हा फायर एक्सटिंग्विशर पोर्टेबल हा त्यावेळेस इथं लावला जायचा. आणि ह्याचा जो रॉड आहे तो ह्याला फ्लेम लागली की इथला ग्लास बर्न व्हायची आणि यातनं ती आग विझली जायची. आता हे ॲक्टिव्ह नाही आहे, एम्प्टी आहे, पण त्यावेळेस होतं म्हणून लावलं आहे. इकडे पण एक फायर एक्सटिंग्विशर आहे मोठ्या प्रमाणात आणि फर्स्ट एड बॉक्स आहे. गाडी बंद पडली वगैरे तर इथनं हँडल वगैरे टाकून तो तिकडे क्रँकला बसायचा आणि क्रँकला बसून गोल फिरवून गाडी ऑटोमॅटिक स्टार्ट व्हायची. हे बॅटरी असली नसली तरी गाडी कधी बंद पडायची नाही. हे वॉरच्या वेळेस काही समजा कुठे गाडी चढू नाही शकली, खड्ड्यात अडकली वगैरे, तर त्यावेळेस हे सगळे कुदळ फावडी वगैरे, झाड वगैरे आडवं पडलं, झाडाच्या फांद्या तोडायला याची मदत व्हायची आणि माती आणि हे काढायला ह्याची मदत व्हायची. त्यामुळे हे ॲक्सेसरी परमनंट या गाड्यांमध्ये असतंच. तसंच शिवाय आतमध्ये पण एक फायर एक्सटिंग्विशरची प्रोव्हिजन आहे. तो खूप कॉस्टली म्हणून मी काढून ठेवला, आज लावायला विसरलो. तर इथे तो असतो फायर एक्सटिंग्विशर.
नंतर पूर्वी चाव्या नसायच्या, तर हेच इग्निशन आहे. हे राईटला केलं, लेफ्टला केलं की इग्निशन ऑन व्हायचं आणि चावी त्यावेळेस नसायची, पण मी इथे चावी लावून घेतली. त्याच्या शेजारी एक नॉब आहे, तो ॲक्च्युली स्टार्टर आहे. तो पायाने दाबला की गाडी स्टार्ट होते. म्हणजे इथे स्विच ऑन करायचा, इकडे पायाने स्टार्ट करायची गाडी ही सुरू. आणि फोर व्हील ड्राईव्ह आहे. त्यावेळेस फोर व्हील ड्राईव्ह म्हणजे गरजेची होती, त्यामुळे तशी ती बनली गेली. या दोन्ही सीटच्या खाली हिडन बॉक्सेस आहेत. त्या बॉक्समध्ये काय स्पेअर्स म्हणा किंवा काही इम्पॉर्टंट गोष्टी असतील ते याच्या खाली ठेवल्या जायच्या. ट्रॉली वगैरे इथे लागली जायची, एक्सेस त्यांचं सामान, मिलिटरी लोकांचं सामान घ्यायला ठेवायला. आणि त्या ट्रॉलीला मागे ब्रेक लाईट असतो, मग तो ऑन कसा व्हायचा, तर इथे ती केबल टाकली जायची. ती केबल आतमध्ये इन्सर्ट केली की त्याचं दुसरं टोक जे आहे ते असं येऊन ती वायर ट्रॉलीच्या बॅकसाईडला लागली जायची. म्हणजे या गाडीचा जर ब्रेक लागला की त्या ट्रॉलीचा पण ब्रेक लाईट लागायचा, म्हणून मागच्याला समजतं की गाडीचा आता ब्रेक लागतोय म्हणून. नंतर हे ह्याला जेरी can म्हणतात. हे पेट्रोल वगैरे भरून घेऊन जाण्यासाठी, गाडीतलं पेट्रोल संपलं तर इमर्जन्सी स्टॉक ठेवण्यासाठी. हे अँटीना आहे. याचं पुढचं जे फिटिंग्स आहे ते काढून ठेवले मी. याचं काम म्हणजे कम्युनिकेशन करण्यासाठी ड्युरिंग वॉर. आणि मग इथे एक ते रेडिओ ॲक्टिव्ह असतो आणि त्यातनं ते कम्युनिकेशन व्हायचं. तर हा फक्त एवढाच पोर्शन लावला आहे. ही गन केस आहे, ही असायची, त्याची पोझिशन अशीच असते. इकडनं इथनं गन हे सरकवायचं, गन ठेवायची, नंतर परत ते त्याचं लॉक करून ठेवायचं. ह्याची पेट्रोल टँक जी आहे ती ड्रायव्हर सीटच्या खाली असते आणि याच्यात साधारण 40 ते 50 लिटर पेट्रोल बसतं. गाडीमधून पेट्रोलची इंजिन तसेच ठेवली ओरिजिनल मेंटेन होण्यासाठी, ओरिजिनॅलिटी मेंटेन होण्यासाठी. नंतर मग कधी रात्रीच्या वेळेस आपण आता सध्या टॉर्च वगैरे वापरतो, पण त्यावेळेस टॉर्च वगैरे नसायच्या. गाडीचाच हेडलॅम्प जो आहे तो टॉर्च म्हणून वापरून त्याची काम भागवायचं. ते मग इंजिनमध्ये काम असेल किंवा कुठे काही रात्रीचं बघायचं असेल तर. आणि मग परत काम झालं की हा हेडलॅम्प परत आता परत जागेवर ठेवू शकतो आपण. नंतर ज्यावेळेस कॉन्वॉय निघायचा तर कॉन्वॉय निघताना या रेअर व्ह्यूमधून रात्रीचं प्रत्येक ड्रायव्हरला कॉन्वॉयमध्ये सगळ्या ओळीने अशी जीप गाडी असायच्या, तर त्यांना फक्त ह्या लॅम्प जो प्रत्येक गाडीला इथं असायचा तिथं अगदी बारीक अशी फट आहे, लेन आहे. तर रात्रीचं या सगळ्या अशा कॉन्वॉयमध्ये फक्त एवढाच लाईट सगळीकडे दिसायचा आणि प्रत्येकाला कळायचं की हो ठीक आहे, मागणं गाड्या आहेत, येत आहेत, कुठली थांबली नाही गाडी किंवा मिस झाली नाही. ब्लॅकआउट करायचा आणि फक्त हा दिवा चालू ठेवायचे ते. तर ही जी बारीक लाईन आहे ही आता रात्री खूप प्रकाश छान दिसतो त्याचा. तर या सगळ्या गाड्यांच्या ॲक्टिव्ह असायच्या, त्यामुळे कॉन्वॉयमध्ये तुम्ही इमॅजिन करू शकता की एक 20-25 गाड्या अशा आणि असे लाईन फक्त लाईट्स दिसत आहेत आणि ते प्रत्येकजण रेअर मिररमधनं बघायची मागणं गाड्या येत आहेत. म्हणून हा दिवा त्याच्यासाठीच असतो की फक्त टू the point इंडिकेशनसाठीच हा दिवा. असा हेडलॅम्प म्हणून हा दिवाचा उपयोग नाही आहे. आणि गाडी ही ओरिजिनल फोर्ड कशी आहे तर ह्याला काही एफ मार्क असतात. आता हिला चॅसीला एफ मार्क आहे, हे इंडिकेट करतं की ही फोर्ड जीप आहे. प्लस अशा बऱ्याच ठिकाणी नटबोल्ट्सला पण आहेत. प्लस हे जे सीट आहे, सीटच्या पाठीमागे पण एफ मार्क आहे. तर त्यावेळेस त्यांनी मार्किंगला खूप इम्पॉर्टन्स दिला. तर काही नटबोल्टला आहेत, पण आता त्याच्यावर पेंट गेल्यामुळे तो एफ मार्क दिसत नाही. पार्किंग आणि हेडलॅम्प चालू कसं करायचं या गाडीचा, हे प्रेस करायचं, राईटला केलं तर पार्किंग दिवे सुरू होतात आणि हे दाबून परत लेफ्टला केलं तर हेडलॅम्प सुरू होतात. आणि मग परत बंद करायचं असेल तर हे सेंटरला करायचं, म्हणजे हे बंद झालं. बाकी हे चोक वगैरे आहेत, हे आत्ता फंक्शनिंग नाही, पण ते फंक्शनिंग करता येईल आणि आत्ता त्याची गरज नाही, पण हे इंटॅक्ट त्यावेळेसच्या ॲक्सेसरीज होत्या त्या तशा लावलेल्या आहेत. पूर्वी वायपरसाठी मोटर नसायचे वायपर चालू होण्यासाठी, तर मग व्हॅक्यूमवर हे वायपर चालायचे. यातनं व्हॅक्यूम तयार व्हायची, ती अशी येऊन या पाईपमधनं जाऊन इथं वायपरची जी युनिट आहे इथं ते पाईप जायचं आणि मग हे बटन ऑन केलं आपण, लेफ्ट राईटला केलं की वायपर ऑन अँड ऑफ व्हायचे. ते व्हॅक्यूम सिस्टीमने वायपर चालायचे, मोटर नसायची पूर्वी.
ही होती शेखर सरांची Ford Jeep 1942. आणि अशाच सर्व माहितीसाठी मला फॉलो करा Marathi Car Wala.